आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण हे व्हिडिओ जाणून घेऊया चैत्र या महिन्यात येणाऱ्या व्रतांची नावे व त्यांची संक्षिप्त माहिती. मराठी 12 महिन्यातील हा पहिला महिना आहे. हिंदू नवीन वर्षाची सुरुवात याच महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेपासून होते. गुढी उभारली जाते, तिचे पूजन केले जाते. याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली. प्रतिपदेस आरोग्य व्रत, ईश्वर गणगौरी व्रत, कल्पादी तिथी, तिलक व्रत, पौरुष प्रतिपदा व्रत, ब्राह्मण्य प्राप्ती, श्रीराम नवरात्र, विद्याव्रत, संवत्सर पूजन करतात. द्वितीयेला उमादी पूजा, नेत्रव्रत, बालेंदू व्रत करतात. तृतीयेस अरुंधती व्रत, ईश्वर गौरी व्रत, गुडधेनुदान व्रत, गौरी तृतीया, गौरी विवाह, गौरी विसर्जन, चैत्र गौर व हळदी कुंकू समारंभ करतात. या दिवशी गौरीचे पूजन केले जाते. या दिवशी सुवासिनींना बोलवून हळदी कुंकू ओटी दिली जाते. भिजवलेल्या हरभऱ्याच्या डाळीचा प्रसाद व कैरीचे पणे सरबत म्हणून देतात. तसेच प्रभू श्रीरामांना, भगवान विष्णूंना झोपाळ्यावर बसवून त्यांचे पूजन केले जाते. चतुर्थीस आश्रमव्रत, विनायकी चतुर्थीचे व्रत करतात. पंचमीस कुमार व्रत केले जाते. यात भगवान कार्तिक स्वामींचे पूजन केले जाते. पंचरात्र व्रत करतात. मत्स्य जयंती, लक्ष्मी व्रत, श्रीव्रत, सौभाग्य व्रत करतात. षष्टीला अशोक षष्टी व कार्तिक स्वामींचे पूजन करतात. सप्तमीस अनोदना सप्तमी, गोमयादी सप्तमी, तुरग सप्तमी, नामसप्तमी व्रतात दर महिन्याच्या या तिथीस एक नावाने सूर्यदेवाचे पूजन केले जाते, ज्यामुळे आयुष्य आरोग्य प्राप्त होते. सूर्यव्रत यात देखील एक वर्षापर्यंत या तिथीस सूर्यदेवाचे पूजन केले जाते. अष्टमीस अशोक कलिका प्राशन व्रत करतात. या व्रतात भगवान शंकराचे पूजन केले जाते. उपवास केला जातो व व्रत करणाऱ्या व्यक्ती फक्त अशोक वृक्षाच्या फुलांच्या 8 कळ्या भक्षण करतात. दुसऱ्या दिवशी पारणे केले जाते. भवानी व्रतात देवीचे पूजन करून अनारशांचा नैवेद्य दाखवला जातो. नवमी तिथीस चंडिका नवमी, श्रीराम नवमी, राम नाम लेखन व्रत केले जाते. या महिन्यात येणाऱ्या एकादशीस कामदा एकादशी असे म्हणतात. द्वादशीस मदन द्वादशी व्रत करतात. त्रयोदशीस काम त्रयोदशी, चैत्रावली, प्रदोष व्रत, मदनोत्सव केला जातो. चतुर्दशीस दमन चतुर्दशी व्रत करतात. पौर्णिमेस हनुमान जन्मोत्सव असतो. या दिवशी चैत्री पौर्णिमा, चंद्र नक्षत्र, महाचैत्री व्रत करतात. चैत्र वद्य पक्षातील द्वितीयेस ब्रह्मोत्सव व्रत करतात. चतुर्थीस गणेश पूजन करतात. अष्टमीस जानकी व्रत, भैरव शीतल अष्टमी व्रत करतात. या पक्षात येणाऱ्या एकादशीचे नाव वरुथिनी एकादशी असते.
या दिवशी एकादशीचे व्रत करतात. चैत्र वद्य त्रयोदशीस प्रदोष व्रत करतात. चतुर्दशीस पिशाच चतुर्दशी व्रत करतात. ज्या व्यक्तीस पिशाच बाधा झाली असेल त्याने ती दूर होण्यासाठी हे व्रत अवश्य करावे. या व्रतात व्रतकर्त्याने भगवान शंकराचे रात्री पूजन करावे व पिशाच्यासाठी नदीवर, रस्त्यावर कोहळ्याचा बळी द्यावा. अमावस्येस अमाव्रत करतात. या दिवशी श्राद्ध तर्पण केल्याने पितर संतुष्ट होतात. थोडक्यात काय तर या महिन्यात प्रभू श्रीराम, श्री हनुमान, भगवान शंकर व सूर्यदेवांची अनेक व्रते आहेत. त्यातून जी शक्य होतील ती अवश्य करावीत. संकलित माहिती व्रत परिचय ग्रंथ व्रतराज ग्रंथातून घेतली असून या व्हिडिओत प्रस्तुत केले आहे. आपणास आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.